बसस्टँड परिसरामध्ये आपली बायको एका पोलिसांसोबत फिरत असताना पाहिल्यानंतर नवऱ्याला संताप आला आणि त्यांनी पाहिले की आपण त्या ठिकाणी जो काही राडा झाला तो व्हिडिओ सर्वांनी पाहिला. नेमकं हे प्रकरण काय आहे? कारण की ज्या पोलीस अधिकार्यासोबत सदरील महिला फिरतायत त्यांच्यावर त्यांनी 376चा गुन्हाच काही महिन्यापूर्वी दाखल केला होता आणि त्या त्यांच्यासोबतच फिरत होत्या. यामुळे एक संभ्रमाची परिस्थिती आहे. सदरील महिला आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊन नेमका प्रकार काय आहे. तो जी काही व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय तो सर्वांनी पाहिलाय.
हां, हां.
नेमकं हे काय प्रकरण आहे?
हो, हो. <clears throat> त्या दिवशी जे बस स्टँड 3 तारीख होती, 3 ऑक्टोबर, तर त्या दिवशी जो मी 2 महिन्यापूर्वी गुन्हा दाखल केलेला होता API Ravindra Shinde यांच्यावरती आणि तो गुन्हा जो दाखल केलेला आहे, आमचे चांगले रिलेशन आहेत. पण गोविंद मस्के यांनी मला दबाव टाकून आणि त्रास देऊन की लेकरांना भेटण्याचं स्वातंत्र्य किंवा त्यांच्यासोबत राहण्याचं स्वातंत्र्य तुला तर देऊ शकतो की मला तू 376चा गुन्हा दाखल करून दाखव, त्याच्यावरती गुन्हा दाखल कर, तेव्हाच मी तुला लेकरांशी भेटू देईल आणि बोलू देईल. आणि वेगळ्या प्रकारचा मानसिक शारीरिक त्रास द्यायला, जिथं कुठं असेल तिथं येणार, मारहाण करणार, शिवीगाळ करणार, माझं शॉप आहे तर तिथं येऊन पण त्रास देणार, माझी बदनामी करणार. मग ते त्या दिवशी त्यांची बेलची तारीख होती, तर मी लेकरांसाठी डिवोर्स मागतायत ते 2 वर्षापासून मी बाहेरच राहत होते, पण 376 दाखल केल्यानंतर मी वरती घर माझ्या नावावर असल्यामुळे मी वरती राहायला गेले. तर तिथं राहायला गेल्याच्या नंतर 376चा गुन्हा दाखल असल्यावरती बाईला पोटगी मागण्याचा अधिकार नसतो आणि तू आता मला डिवोर्सवर सह्या कर. तर मग ते डिवोर्सवर सह्या कर म्हणले, तर मी माझ्या दोन्ही मुलांच्या नावावर एक एक एकर शेती मागितली त्यांना. तर त्यांनी मग ते शेती न देता तू फुकट सह्या करून मला डिवोर्स दे आणि त्याला जर बेल देत असशील तर त्याच्याकडून 50 लाख घेऊन ते दे मला, 50 लाख रुपये घेऊन इकडली शेती काय असेल तर ते असेल तर त्याला बेल द्यायची तर त्याची किंमत वसूल कर, तर मग हे करेन. तर त्या दिवशी मी त्या गोष्टीला विरोध केला, तर ते विरोध करून मी त्या दिवशी बेलची तारीख असल्यामुळे कोर्टाकडे जात होते, पण ह्या व्यक्तीची मला जीवे मारण्याची धमकी दिली होती की तू जर बेल दिली त्याला तर तुला मी रस्त्यात कुठं पण अडवून मारून टाकल आणि भोसकून टाकल. आणि त्याच्यानंतर मग ते माझा पाठलाग करत होते, तर मी ते एक नातेवाईकांचीच गाडी घेतली होती, एक ड्रायव्हर होते अगोदर, पण ते ड्रायव्हर नंतर उतरले ह्या यांच्या भीतीनं. आणि मग मी ते ज्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल केला, रवींद्र शिंदेवर अधिकारी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला होता, तर त्यांनाच डायरेक्ट मी कॉन्टॅक्ट केला की माझ्या जीवाला अशी अशी भीती आहे आणि मला काही समजत नाही, तर मला कोर्टात जाता येणार नाही. मग ते तारखेमुळे त्यांनाही तिथे यावं लागलं होतं त्या दिवशी बेलच्या तारखेसाठी. तर मग ते आल्याच्या नंतर मग ते ड्रायव्हर उतरल्यानंतर हे गाडीत बसले आणि त्यावेळेस त्यांनी आमचा पाठलाग केला गोविंद मस्केने. पाठलाग करून भर चौकामध्ये मग त्यांनी गाडी समोर गाडी आणून आडवी लावली व शिवीगाळ केली की माझी बायको आहे. पण त्यांनी बायको हे नातं मागच माझ्या गळ्यातले दागदागिने काढून घेतले, मंगळसूत्र काढून घेतलं, फक्त पेपरवर सह्या राहिल्या. तर त्या सह्या पण फक्त की मी मुलांना शेती मागते, स्वतः वैयक्तिक काहीच मागत नाहीये, पण मुलांना शेती पण ती पण द्यायची नाही, लेकरांना पण मला काही द्यायचं नाहीये. ह्या हेतूने त्यांनी अडवणूक केली आणि त्या दिवशी बेल होऊ नये म्हणून त्याच्यासाठी ते रस्त्यात मी कोर्टात गेले नाही पाहिजे त्या उद्देशाने त्यांनी तो तमाशा घातलेला आहे त्या दिवशी.
किंवा मी स्वतः स्वखुशीने ती बेल होण्यासाठी त्या गाडीत सोबत होते, त्या अधिकार्यासोबत सोबत होते आणि एवढं दुसरं काहीच विशेष कारण नव्हतं. आणि हे प्रकरण आजचं नाहीये, 2 वर्षापासून मी अलिप्त राहते, हे 13-15 वर्षापासूनचं प्रकरण आहे. की अचानक 4-8 दिवसात मी कोणाच्या संपर्कात गेले किंवा कोणासोबत फिरते असाही विषय नाही येतो. सगळं प्रकरण त्यांना माहिती, फक्त ते आरोप आहेत की 2-4 दिवसापासून संशय आहे, असं आहे तसं आहे. हे प्रकरण पूर्ण Beed जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे काय प्रकरण आहे ती. फक्त ते त्या दिवशी त्यांनी ते बेल न होऊ देण्यासाठी तो एक फायदा घेतला गेला किंवा मग डिवोर्सवर सहाय्य करून घेण्यासाठी मला कोंडीत आणण्याचा प्रयत्न केला तो, मला आणि त्या अधिकाऱ्याला, API Ravindra Shinde, आम्हा दोघालाही कोंडीत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे तो.
तुम्ही जो गुन्हा नोंद केला त्यात फिर्यादीमध्ये पिस्तुलीचा धाक दाखवला, माझ्यावर अत्याचार केला, मारहाण केली, अशी फिर्यादीत तुम्ही म्हटलंय आणि तुम्ही त्याच व्यक्तीसोबत होता.
हो हो हो, ते मी हा हो, ते माझं माझ्याकडून करून घेण्यात आलं, कारण त्यात गनचा वापर मला याचे महत्व जास्त माहीत नव्हतं की गन, व्हिडिओ ह्या गोष्टीचं काय. मला ते गोविंद मस्केने त्यांनी वकिलाच्या सल्ल्याने मला ते शब्द सांगितले की हे शब्द गेले पाहिजे त्या फिर्यादीमध्ये तर ठीक आहे, नाही तर ते शब्द नसतील तर मला चालणार नाही, मला त्या पद्धतीचीच FIR मिळाली पाहिजे हातामध्ये, तर लेकरं तुझे आणि तू लेकरांची, आणि तर तुला वरच्या घरामध्ये राहू दे. तर त्या शब्दाची अट टाकली. पण मला वाटलं की हे माझं आणि रवींद्र शिंदेचं सहमतीचं आणि प्रेमाचं नातं आहे, तर त्याच्यामध्ये ते अडकण्याचा विषयच येत नव्हता की त्यांनी कोणता अत्याचारही केलेला नाही, उलट मला आधार दिलेला होता. यांनी जो त्रास दिला मला आमच्या कोणत्या वैयक्तिक मैत्रीच्या नात्यामुळं, संशयामुळं मला आणि लेकराला, तर मी एक आधार म्हणून बाहेर राहिले, तर त्यांच्या आधारावरच राहिलेली. तर त्यांनी तो आधार काढण्यासाठी आणि यांना डिवोर्स घेण्यासाठी ते एक सर्टिफिकेट मिळवलं एक प्रकारे.
आता गुन्हा वापस घेताय तुम्ही?
हो हो हो, गुन्हा वापस घेते, कारण हे त्रासामुळे घेतलेले आणि याच्यातून जर दुसरंच साध्य करायचं पाहते, डिवोर्स घेणं ही गोष्ट साध्य करायची मला अट टाकली होती आणि मला वाटलं होतं की ती व्यक्ती इझी बाहेर पडन, कारण हे कायद्याच्या गोष्टी मला माहीत नव्हत्या. पण मला वाटत होतं की ती व्यक्ती, कारण त्या व्यक्तीने तो अत्याचार केलेला नाहीये, ती स्वतःला सिद्ध ठरवत, पण ते मेरिटवर आणि पोलिसांचंही सहकार्य मिळत नाहीये. विशेष म्हणजे मी अगोदर चुकीचं म्हणजे चुकीचं म्हणण्यापेक्षा की मला जे अर्ज वगैरे गोविंद मस्के लिहून द्यायचे, टाईप करून द्यायचे आणि फक्त याच्यावर सही कर आणि याची OC घेऊन यायची. मग तो दबाव मी पोलीस अधिकाऱ्यांवर शाब्दिकरित्या टाकण्यात आला माझ्याकडून आणि पोलीस लोकही काही त्यांना सहकार्य करत नाहीत, कारण मी पुरवणी जबाब दिलेला आहे 4 तारखेला, 4 सप्टेंबरला गुन्हा मागे घेण्याच्या संदर्भात दिलाय, तर त्या संदर्भाने ना पोलीस लोक पण काही सपोर्ट करत नाहीत की हा ह्या पद्धतीने हे चाललं पाहिजे की गुन्हा मागे घेण्याची यांची मानसिकता आहे, हे वाद यांचे आपापसात मिटतायत, तर ह्या पद्धतीने कोणतीही कार्यवाही होत नाहीये. की असं नाही की पोलीस त्यांना पोलीस आहेत म्हणून मागं टाकतायत, तो प्रकार पण नाहीये.
संविधानामध्ये महिलांना सुरक्षा कवच मिळावं यासाठी अनेक कानून बनवण्यात आलेले आहेत. तसंच 376 पण आहे. अनेक महिलांना आपण पाहिले की ज्यावेळेस कुठंतरी अत्याचार होतो त्यांना त्यातून बाहेर यावं आणि जो काही सदरील आरोपी असतात त्यांना कठोरात कठोर शासन व्हावं यासाठी हे कलम बनवलेत. पण जर आपल्याकडून अशा खोट्या तक्रारी जात असतील तर ते कितपत योग्य, म्हणजे सगळ्याच नजरेतून तसं पाहिलं जाईल, हे तुम्हाला योग्य वाटतं?
नाही, ते चुकीचं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे. तसं महिलांनी केलंही नाही पाहिजे, कारण तो आपला अधिकार आहे, हक्क आहे ना, आपलं संरक्षण कवच आहे. ते हे चुकीचं करण्यामुळे ते तिथं कुठंतरी गालबोटही लागतंय, सगळ्या गोष्टी होत आहेत, त्या चुकीच्या होत आहेत, ते मला मान्य आहे. पण हा माझ्या माझ्या आयुष्यात प्रकार असा असा घडला की मला ते वळण घ्यावे लागले, त्या गोष्टींचा आधार घ्यावा लागला. कारण मला नातेवाईक हे कोणाचाच आधार नाही, मी एकटी एकटी आणि माझा मुलगा. मग मला आधार नसल्यामुळं मला जे कवच आहे आणि मला जे प्रेशर की मला मग लेकरं तरी मिळतील, मला सुरक्षा कवच, मला घराचं रक्षण तरी मिळेल आणि ती व्यक्ती सेफ सुटेल, कारण त्यानं तो अन्याय केलेला नव्हता. मला त्या व्यक्तीवरही विश्वास होता की त्यानं केलेलं नाही तर ते त्या पद्धतीने त्याच्या नॉलेजवर म्हणा किंवा काय, ही खात्री होती कुठंतरी. ते केलेलं नसल्यामुळे ते खोटं खोटं मी खोटी पडणार याची मला खात्री होती, त्यामुळं मी ते दाखल पण केलं. पण ते चुकीचं माझ्याकडून त्रासात, दबावात ह्या गोष्टी झालेल्या आहेत. मी तो गैरफायदा घेतला म्हणता येणार नाही, पण परिस्थितीमुळे मला मजबूर होऊन त्या गोष्टी कराव्या लागल्या, जे की मी माझ्या लेकरांसाठी केलं, माझ्या स्वतःच्या सुरक्षेसाठी केलं, समाजात व्यवस्थित जिवंत राहण्यासाठी केलं मी त्या गोष्टी. पण ते चुकीचं झाले, मला मान्य आहे. काय असेल ते मी ते समोरही जायला तयार आहे त्या गोष्टीला, पण गैरफायदा कोणत्याही महिलांनी असा घेऊ नये अशी माझी विनंती राहील.
जो काही व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओमध्ये दोघं बी म्हणतायत ही माझी बायको ही माझी बायको, पोलीस अधिकारी सुद्धा म्हणतायत, तुम्ही म्हणजे कसे संबंध?
तो विषय आता सांगण्यासारखं असा, यांनी माझा जो डिवोर्स आहे लिगली ऑन पेपर डिवोर्स झालेला नाही, पण गोविंद मस्केने काय केलेले, मला हकलून दिलेले घरामधून की हा तू त्याची XYZ आहे, असं आहेस तसं आहेस, तू ह्या पद्धतीची बाई आहे. मग त्या व्यक्तीने मला माझा अपमान होऊ नये किंवा मला वाईट शब्द लागू नयेत म्हणून मला किंवा एक मी हिला बायकोच्या दर्जाने वागवणार, कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने, पण ते ते वाईट शब्द लावणार नाही, हे त्या व्यक्तीला उत्तरे दिलेले की तू असं कसं बोलतोयस ह्या पद्धतीने. मग ते एक ऑटोमॅटिक म्हणजे एक ज्यावेळेस प्रेमाचं नातं असतं, प्रेमाच्या नात्यानंतर दोन व्यक्तीमध्ये जे प्रेमाच्या नंतर नातं एक न्यायिक नातं किंवा एक आदराचं नातं, पती पत्नीचं नातं म्हणून पाहिलं जातं. तर ते ते नातं देण्याचं बोलण्याच्या त्या भावनेमधून त्यांच्या भावना, त्यांनी जे माझी सिक्युरिटी जे मला सांभाळलं, तर त्या एका वेगळ्या नात्याने, प्रेमाच्या नात्याने एक तो चांगला दर्जा मिळावं, समाजाने माझ्याकडे वाईट बघू नये, त्यासाठी ते कायम तो शब्द वापरतात की ही माझी मिसेस आहे, ही माझी बायको आहे, एवढंच त्यांचं वाक्य असतं. मग लिगली आमच्या कोणत्या गोष्टी झाल्या, पण शाब्दिकरित्या आत्मिकरित्या ते मला चार लोक वाईट शब्द वापरतात त्यांच्या नावाने, त्यामुळे ते खंडन करण्यासाठी ते कायम त्यांचा तोच शब्द आहे की ती माझी बायको आहे. ते मर्यादेच्या पलीकडे जाऊन करतात, त्यांना त्यांच्यापासून त्या शब्दापासून किती धोका हे याची जाणीव असताना पण फक्त की माझ्यावरती कोणते लांछन लागू नये म्हणून त्यांचा कायम तोच शब्द असतो की ती माझी बायको आहे.
संबंधित पोलीस अधिकारी तुमची ओळख कशी झाली?
आम्ही पहिल्यापासून शेजारी राहत होतो. माझे वडील पण पोलीस आहेत आणि पोलीस असल्यामुळं आम्ही दोघंही शेजारी शेजारीच राहत होतो. तर मग आमचं पहिलंच अगोदर लग्ना अगोदरच प्रेम प्रकरण होतं. पण इंटरकास्ट असल्यामुळं माझ्याकडे निर्णय क्षमता नव्हती त्यावेळेस लग्नाच्या वेळेस. तर 12वीला असताना माझं लग्न 12वी झाल्यानंतर लग्न करून दिलं गेलं आणि त्यावेळेस मी म्हणजे आमचं प्रेम प्रकरण असताना माझा निर्णय म्हणजे मला घेता नाही आला की यांच्याशीच लग्न करायचे. मग आई वडिलांनी कोणताही प्रकारचा विचार न करता गोविंद मस्केशी लग्न लावून दिलं.
शेवटचा प्रश्न असेल, जर अगोदरच प्रेम प्रकरण होतं तर आपण समजा लग्नही केलंय आणि आता जे संबंधित पोलीस अधिकारी आहेत त्यांचंही लग्न झालेलं आहे, आपल्या एका चुकीमुळं आपण 14 जणांचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय असं नाही वाटत?
हा, ते वाटते. मी कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करत नाही, कारण याच्यामध्ये सगळ्यात जास्त झीज त्रास मला आणि रवींद्र शिंदे यांना झाला. आणि ह्या चुका म्हणण्यापेक्षा आमच्यावरती आमच्या भूतकाळातल्या प्रेमासाठी प्रेमामुळं आमच्यावर असं होतं, मग आजही असंच आहे, आता उद्याही तसंच आहे, हे थोपवलं गेलं. म्हणजे ते नातं आम्हाला सांभाळायला मजबूर केलं आम्हा दोघाला की हा मग हे असं होतं, असं आहे ना, असं राहणार आहे. मग ते करत करत आम्हाला थोपवलं गेलं. आम्ही कोणावर अत्याचार केला नाही, अन्याय केला नाही, सगळं जग जाहीर आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या मिसेसला माहिती आहे, त्यांना गोविंद मस्केंना पण माहिती आहे आणि त्या गोष्टी उघड नाही. पण आज फक्त वेगळ्या पद्धतीने पाहिल्या जाते. हे पहिल्यापासूनच्या सगळ्या गोष्टी आहेत. मग की आमचं प्रेम होतं किंवा काय आमच्या एकमेकासाठी काही भावना आहेत किंवा काय आदर आहे, तर ह्या आदराचा त्रास घेऊन जो आम्हाला त्रास दिला जातो, जे अपमान केला जातो चार चौघात किंवा आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने टॉर्चर केला जातो की आम्ही आत्महत्या करू, आम्ही तुमच्या नावाने चिठ्ठ्या लिहू, आम्ही असं करू, तुमची नोकरी घालू किंवा मला तुला रस्त्यावर पकडून मारू, तुला असं करू, तुझ्या लेकरांना हे करू, हे असे सर्व प्रकार वेगवेगळ्या प्रकारे त्रास दिला झाला. मग आम्ही नकळतपणे ह्या स्टेपला आलोय आणि त्याच्यात आम्ही कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करत नाही. जे ते सेक्युअर येतं, जे ते आपापल्या पद्धतीने ती त्यांची मिसेस पण स्वतः स्वतःला सेक्युअर करून ठेवले आहे, हे पण सेक्युअर आहे. विषय फक्त राहिला की यांना फक्त प्रॉपर्टी, की आम्हाला आमचं जे काही आहे तर ते न देता फक्त बेदखल करायचे, पण काही न देता घेता असा विषय हा त्यांना तो फरक नाहीये की हे दोघं एक आहेत किंवा काय, फक्त हे बेदखल असले आमच्या आयुष्यातून तरी चालते. फक्त की समोरचे जे API आहेत, अधिकारी आहेत, तर त्यांनाही त्यांच्या बायकोला फक्त प्रॉपर्टी हवी. आज सगळी प्रॉपर्टी तिची स्वतः तिच्या नावावर करून घेतली का तर तुमचं असं आहे. मग आज अक्षरशः यांच्या नावावर काही नसताना तिच्या नावावर तिने सगळं करून ठेवलेलं आहे. मग बाकीचं काय करायचं ते करा, मला काही देणं घेणं नाहीये तुमच्याशी, मला फक्त पैसा पाणी प्रॉपर्टी हवी.
हा जो काही प्रकार बीडमध्ये घडला होता,
आणि त्यात अत्याचार ना त्या बाईवर पण अत्याचार नाही, त्यांच्या मिसेसवरही अत्याचार नाही, मस्केवरही अत्याचार नाही. हा विषय फक्त राहिलाय प्रॉपर्टी, की डिवोर्स घे प्रॉपर्टीचं, आणि तिचा विषय आहे की सगळी प्रॉपर्टी मला पाहिजे आणि घेतलेली तिने करून.
हे सर्व
ते नाते खेळत नाहीत, प्रॉपर्टी खेळत आहेत.
हा सर्व प्रकार बीडमध्ये घडल्यानंतर यामध्ये नेमकं काय सत्य आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. मुळामध्ये आपण जर पाहिलं तर त्यांनी कशा प्रकारे ह्या केस भानगडी करण्यात आल्या, दबावपोटी करण्यात आल्या, ह्या बाबी समोर येत नाहीत. एखादी 376चा गुन्हा दाखल झाला तर त्यावर त्या पुरुषावर लगेच वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. खरोखरच जर रिअल फॅक्टमध्ये जर तो आरोपी असेल तर त्याला कठोरात कठोर शासन व्हायला पाहिजे, परंतु काही वेळेस पडद्यामागे नेमकं काय चाललंय हे सुद्धा जगासमोर येणं अपेक्षित असतं की त्यांनी मोठं धाडस करत हे सांगितलं की ती केस खोटी आम्ही दाखल केली आणि यामध्ये म्हणजे पुढं काही त्याचं शासन होत असेल तर ते त्याला सामोरं जायलाही मी तयार आहे.
हा, मी पुरवणी जबाब दिलाय तर त्याचं मला काय हे होईल ते मला त्याचं मला ऍक्सेप्टेड आहे. काय शिक्षा असेल, काय पनिशमेंट असेल. फक्त हे आहे की हे अधिकारी एक निर्दोष आहे आणि एक पोलीस अधिकारी त्यांचं पद तिथं सामान्य व्यक्ती असती तर मग काही नसतं, पण आज पोलीस अधिकारी पोलीस रक्षकच भक्षक बनतात. पूर्ण पोलीस डिपार्टमेंट म्हणजे जे की 24 तास ड्युटीसाठी सण वार बायको लेकरं हे पाहत नसताना तर आज एका व्यक्तीमुळे आणि जे की त्यांनी ते गुन्हा केलेला नाही, फक्त की मी माझा ते फायदा घेतला म्हणा किंवा माझ्या त्रासामुळे मला त्या गोष्टीचा उपयोग करावा लागला, तर त्या व्यक्तीला दोषी ठरवून पूर्ण डिपार्टमेंटचं नाव बदनाम केले जाते. पोलीस खातं, पोलीस रक्षकच भक्षक बनतायत, ते तसं नाहीये. कारण पोलीस आहेत म्हणून आज ट्रॅफिकवाले 5 मिनिट जरी चहा पाणी करत बसले तर गाड्या किती जमा होतात की वाट बघतात कुठं गेले ट्रॅफिकवाले, आणि ते भक्षक कसे बनू शकतात? एका व्यक्तीच्या म्हणजे खोट्या याच्यात सगळ्या याच्यात दागधब्बे लावू शकत नाहीत ना पोलीस डिपार्टमेंटला.
तर आपण पाहतोय की यामध्ये सत्य काय होतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु भविष्यामध्ये असे खोटे गुन्हे दाखल होऊ नयेत आणि यातून कुणाला त्रास होऊ नये या अनुषंगाने सुद्धा आता सर्वांनी सकारात्मक भूमिका घेणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे, Beed.